हो, आज आपण आलो आहे सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये. मित्र, आज आपण पाहणार आहोत अ, कांद्याचे निलाव. मित्र, आज अ, सोलापूर मार्केटमध्ये जवळजवळ अ, तीनशे गाड्याची आवक झाली असून अ, विरोधी पक्षातील नेत्यांनी व अ, शेतकरी संघटनांनी वारंवार मागणी करून देखील अ, केंद्र सरकार सध्या वीस निर्यातीवरील वीस टक्के लावलेला कर हटवण्याचा विचार करत नाही. त्यामुळं अ, सध्या तरी कांद्याच्या अ, किमतीमध्ये अ, म्हणावी तशी वाढ असताना होत असताना दिसत नाही. तर मित्र हो, आता आपण पाहूया कांद्याचे निलाव.
सोळा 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 सोळा.
इकतीस सौ इकतीस सौ रुपये, इकतीस सौ रुपये, इकतीस सौ पचास, तीन हजार रुपये.
तीन हजार, thirty rupees per K G, thirty rupees.
पच्चीस पच्चीस किलो पच्चीस किलो, अट्ठाईस सौ पच्चीस. अट्ठाईस सौ पच्चीस रुपये, पचास रुपये, पंचहत्तर रुपये, पंचहत्तर, अट्ठाईस सौ पंचहत्तर.
तीन हजार, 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 पचास, इकतीस, साडे एकतीस, बत्तीस, साडे बत्तीस, तेहतीस, तेहतीस जाणे, तेहतीस जाणे, तेहतीस रुपये के एक हजार बाग, एक हजार बाग, एक हजार बाग. छोड़ो छोड़ो, हमको तो छोड़ो. एक हजार, हाँ, चलो, एक हजार बाटी, साडे सोळा, सतरा, साडे सतरा, साडे सतरा, अठरा, साडे अठरा, एकोणीस, एकोणीस, साडे एकोणीस, साडे एकोणीस, साडे एकोणीस, साडे एकोणीस, साडे एकोणीस. अरे अरे, अठरा नाही, अठरा है, पावणे अठरा, पावणे अठरा, पावणे अठरा जाणे. साडे एकवीस, बावीस, साडे बावीस, तेवीस, साडे तेवीस, चोवीस, साडे चोवीस, साडे चोवीस, साडे चोवीस, पंचवीस, पंचवीस शेअर बजावलं तो पंचवीस, पंचवीस, पंचवीस.
पंचवीस रुपये kilo, twenty five rupees per K G, ten रुपये के जी, दहा रुपये किलो.
साडे छब्बीस, साडे छब्बीस, साडे छब्बीस, साडे छब्बीस, साडे छब्बीस,
टी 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 टी
तुम्हारे बेटे का साडे छब्बीस बोले ओ जाधव, साडे छब्बीस सोळा पट्टी.
साडे छब्बीस, twenty six rupees per K G, सात रुपये kilo, seven rupees K G, per K G seven rupees.
साडे पंधरा, साडे पंधरा, पौने सोळा, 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 साडे सोळा, साडे सोळा, सतरा, सतरा जाते, साडे सतरा, पौने अठरा, पौने अठरा, हा? पौने अठरा, पौने अठरा, डबल टी, शेर बाल्टी.
Eighteen rupees per K G, अठरा रुपये किलो. पंधरा रुपये किलो गारवा, fifteen rupees per K G.
सत्तावीसशे रुपये बारा पंधरा दोन हजार रुपये अठ्ठावीस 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 साडे अठ्ठावीस माल माल तीन हजार बरे तीन हजार तीन हजार पच्चीस तीन हजार पच्चीस तीन हजार पच्चीस तीन मच्छी आगली, मच्छी आगली बघा, मच्छी आगली बघा. तीस, साडे एकतीस, साडे एकतीस, साडे एकतीस सौ रुपये, बत्तीस सौ रुपये, बत्तीस सौ रुपये, बत्तीस, बत्तीस सौ रुपये, बत्तीस सौ रुपये, बत्तीस, साडे बत्तीस, एकतीस, साडे तेहतीस, चौतीस, चौतीसशे रुपये देऊ का भैया? चौतीसशे रुपये, चौतीसशे रुपये.
Thirty four per K G, एकोणीस रुपये kilo. Nineteen rupees per K G. Thirty four per K G, चौतीस रुपये किलो. मित्र हो, आज एक नंबर माल हा तीन हजारापासून ते पस्तीसशे रुपयेपर्यंत गेला असून सर्वसाधारण रेट हा सतराशे ते दोन हजार दरम्यान असून चिंगळी ही शंभर रुपयापासून ते एक हजारापर्यंत गेली असून मध्यम कांद्याला अं, बाराशेपासून ते अं, दोन हजारापर्यंत दर आहे. नमस्कार शेतकरी राजे.
नमस्कार.
अं, काय नाव आपलं?
विश्वजित बुबासाहेब गोडके.
मुक्काम पोस्ट?
रुई, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर.
बर, काय रेट मिळाला आज कांद्याला?
आपल्या कांद्याला एक नंबर गेलाय चौतीस रुपयानं, दोन नंबर अठ्ठावीसने गेलाय, तीन नंबर बावीस रुपयाने गेलाय.
बर. बर, एकूण किती बॅग आणल्या होत्या आज?
एकूण सत्याऐंशी बॅग आणल्या होत्या.
बर.
हां.
बर, मग हे जे बियाणं आहे हे हा, हे, अ, कुठलं कुठलाही वान?
हां, येलोरा. येलोरा.
येलोरा.
हां, येलोरा.
बर, मग हे अं, लागण केली होती का डायरेक्ट पेरणी केली होती?
लागण केली त्याची.
लागण केली होती.
हम्म, लागण केली.
बर, कुठल्या महिन्यात केली होती सर्वसाधारण?
अं, जूनमध्ये जूनमध्ये शेवट.
लागण तारीख किती आहे?
अठ्ठावीस एकोणतीस.
ऑगस्टची.
हां.
हां, बर, मग त्यानंतर आता म्हणजे सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, ते इतकं महिने लागले का?
हां, लागलं लागलं.
लागणीचा कांदा अडीच सत्तर दिवसात निघतो ना?
वातावरण जरा बिघडलेलं होतं.
बर.
हां, त्याच्यामुळे जरा उशीर केलाय, रोग पडला कांद्यावर.
बर, अ, स- सर्वसाधारण कांद्यावर अ, प्रामुख्यानं अ, पहिल्या टप्प्यामध्ये कुठले रोग आले होते?
हां.
थ्रिप्स आले होते, परत अं, मावा पल्ल्याने असं हे झालं ते.
हां, मग त्यासाठी काय कुठलं औषध फवारणी केली
हां, पांढरा. अं, त्यासाठी होय आपल्याला
थ्रिप्सवरलं कॅबरा टॉप वगैरे,
कॅबरा टॉप फवारलं होतं आपण.
थ्रिप्सला?
हां, थ्रिप्सला. आणि परत
बर बर
अमॅक्टर टॉप वगैरे असे इतर औषध.
बर अ, ज्या वेळेला आपण अ, म्हणजे लागण करतो त्यानंतर किती दिवसानं मग फवारणी, अ, तणनाशक फवारलं का खुरपणी केली?
त- त- तणनाशक नाही फवारलं, खुरपण केलं ते बाया लावून.
हं, किती किती झाली खुरपणी?
खुरपणी हे जे दोन झाली खुरपण.
बर, मग कांदा वाढीसाठी सुरुवातीपासून काय कुठले कुठले टप्पे तू सांगू शकतील शेतकऱ्यांना?
हां
म्हणजे कांदा अ, रान तयार करण्यापासून ते अ, कांदाची जी वाढ आहे हां ती थोडक्यात सांगू शकते.
हां, हे आता काय आपल्या आपण नाही काय केलं, वडिलांनीच केलेलं आहे सगळे.
बरं, सर्वसाधारण यावर्षी कांद्याचा खर्च किती आहे मग?
हम्म, हे आपला दोन स- दोन सव्वा दोन एकर होता, सव्वा एक दीड लाख रुपये खर्च आलाय
हां, बर, मग उत्पन्न किती निघालं यावर्षी?
या वर्षी. काय आता निघाला आता भावावर त्याचं काय आता.
तरी पण किती आतापर्यंत किती झाले पैसे कांद्याचे?
आता पण हे प- पहिलंच आहे वकील आपलं.
बर,
हां हां,
एकरी साठ सत्तर हजार
होय, मग यावर्षी कांदे शेती फायद्यात आहे का तोट्यात आहे?
काय आता तोट्यात आहे यंदा काय कांदी शेती.
पूर्ण तोट्यात आहे.
बर बर, मग शासनानं नेमकं आता काय भूमिका घेतली पाहिजे कांद्याचं रेट वाढवण्यासाठी?
हां, काय निर्यात ही केली पाहिजे आपली
आ, शासनानं काय करावं म्हणतोय?
शासनानं, जी कांद्यावर जी वीस टक्के निर्यात लावलेली आहे ती कमी करावी.
हा, बर बर बर
हां, एवढं तर शेतकऱ्याचं मागणं आहे, दुसरं काय नाही.
बर बर बर. तर मित्र, हे होते बार्शी तालुक्यातील शेतकरी की त्यांनी केंद्र सरकारनं निर्यात शुल्क जे वीस टक्के लावलं आहे ते हटवलं तरच शेतकरी अ, अ, फायद्यात येईल, अन्यथा शेतकऱ्यांना उत्पादन खर्च अ, सुद्धा मिळणार नाही अशी अ, त्यांनी मागणी केली आहे. नमस्कार.
नमस्कार.
तर मित्र हो, सोलापूर बाजार समितीमध्ये कांद्याची आवक अ, कमी असून देखील अ, भावामध्ये अ, जास्तीची वाढ दिसून आली नाही. अ, त्यामुळं अ, शेतकरी सध्या नाराज असल्याचे दिसत आहे. आगामी काळामध्ये अ, हळूहळू जर अ, अ, किंचित वाढ अ, होण्याची शक्यता आहे. त्यामुळं शेतकऱ्यांनी टप्प्याटप्प्यानंच माल अ, खरं तर मार्केटला आणला पाहिजे, कारण अ, गेल्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी अ, कांद्याचं उत्पादन कमी आहे. त्यामुळं घाई गडबड न करता माल वाळवून चांगला अ, निवड करून आणला तर अ, एकदम बऱ्यापैकी अ, भाव मिळत असल्याचं या ठिकाणी दिसून येत आहे. तर मित्र हो, अ, आपल्याला हा एपिसोड कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. भेटूया उद्याच्या एपिसोडमध्ये, तोपर्यंत नमस्कार.